वर्षामध्ये रिझॉल्युशन्स बनवणे हे एक ट्रेंड झालं आहे. त्यामध्ये आपण health resolution, fitness resolution, weight loss, weight gain resolution असे बरेच प्रकारचे गोल्स किंवा रिझॉल्युशन्स बनवत असतो. ते करायलाही देखील हवे, पण ते हंड्रेड पर्सेंट साकार करण्यासाठी आपल्याला गरज असते ती योग्य मार्गदर्शन आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्याची. तर यासाठी मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे. पहिलं आहे सेट अ रिअलिस्टिक गोल. म्हणजे अत्यंत कठीण किंवा अवास्तव गोल सेट करण्यापेक्षा सोपा गोल सेट करा, जसे की आठवड्याला एक ते दोन किलो वजन कमी करणे. Second is create a sustainable plan. म्हणजे आपण अत्यंत कठीण डाएट प्लॅन किंवा वर्कआउट प्लॅन निवडण्यापेक्षा सोपा प्लॅन निवडण्यापासून सुरुवात करा आणि आपल्या प्लॅनमध्ये फ्रूट्स, वेजीज, होल ग्रेन असे काही गोष्टी तुमच्या डाएटमध्ये तुम्ही ॲड करू शकता. Third is do regular exercise. नियमित व्यायाम करा. म्हणजे आठवड्यातून पाच दिवस कमीत कमी रोज पंचेचाळीस मिनिटांची एक्सरसाइज करणे आवश्यक आहे. त्यामध्ये कार्डिओ किंवा स्ट्रेंथ ट्रेनिंग हे तुम्ही ॲड करू शकता. Fourth is track your progress. म्हणजेच तुमचा एक्सरसाइज प्लॅन, तुमचा डाएट प्लॅन आणि तुमची मेंटल स्टेट याचा प्रॉपर ट्रॅक ठेवणे फार इम्पॉर्टंट आहे. यासाठी तुम्ही विविध ॲप्सची मदतसुद्धा घेऊ शकता. Fifth is stay hydrated. वजन कमी करत असताना किंवा इतर वेळेलासुद्धा पुरेसे पाणी पिणे फार गरजेचे आहे, जेणेकरून तुम्ही तुमची भूक कंट्रोल करू शकाल आणि तुम्हाला क्रेविंगसुद्धा होणार नाही. तसेच तुमचे डायजेस्टिव्ह सिस्टीम चांगली राहण्याससुद्धा मदत होईल. Sixth is mindful eating. अन्न चांगल्या प्रकारे चघळून खा आणि आनंदाने खा. तसेच जेवण करत असताना टी व्ही आणि मोबाईलचा वापर करणे टाळा. Seventh is get enough sleep. म्हणजे दररोज सात ते नऊ तासांची झोप घेणे फार आवश्यक आहे. यामुळे वजन कमी करण्यास सुद्धा मदत होऊ शकते. Eighth is find a support system. तुमचे गोल्स तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा. तसेच एखादा फिटनेस ग्रुप जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला मोटिवेशन मिळेल. Ninth is be kind to yourself. Weight loss ही एक प्रक्रिया आहे, त्यामुळे त्यामध्ये चढ उतार होण्याची शक्यता असते. म्हणून छोटे यश सेलिब्रेट करा आणि चुकांमधून नवीन काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करा. Tenth is be consistent. तुमचा डाएट प्लॅन आणि तुमचा एक्सरसाइज प्लॅन न चुकता दररोज फॉलो करा. या सगळ्या टिप्स फॉलो केल्या तर तुम्ही तुमचं रिझॉल्युशन, न्यू इयरचं हेल्थ रिझॉल्युशन नक्की नक्की अचीव करू शकाल. So all the best for your new year health resolution.